सावनेर विधानसभेतील नगरपरिषद निवडणूक भाजपा उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख. सावनेर नवनिर्माण होणार, सावनेर विधानसभेतील गुंडाराज, जंगलराज संपणार. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख. सावनेर विधानसभेतील सावनेर, कळमेश्वर, खापा, मोहपा या चार नगरपरिषदच्या नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या उपस्थितीत रॅली काढून उमेदवारी अर्ज भरण्यात आले. भव्य रॅलीमध्ये लोकांची गर्दी बघायला मिळाली. सावनेर नगरपरिषदसाठी नगराध्यक्षकरिता सौ संजना मंदार मंगळे यांचे, कळमेश्वर नगरपरिषद नगराध्यक्षकरिता अविनाश माकोडे, खापा नगरपरिषद नगराध्यक्षकरिता पियुष बुरुडे, मोहपा नगरपरिषद नगराध्यक्षकरिता प्रवीण श्रोते यांचे नामांकन दाखल करण्यात आले व सर्व नगरपरिषद नगरसेवक पदाकरिता अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी बोलताना म्हटले की, निवडून आल्यानंतर झपाट्याने विकास होत आहे. बेरोजगारी दूर करण्याकरिता सावनेरला दहा हजार कडून खतांचा प्रकल्प, लिंगाला सत्तर हजारांचा सत्तर हजार करोडांचा प्रकल्प मिळाला आहे. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे. सावनेरचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. सावनेर नवनिर्माण होणार. नगरपरिषद भाजपाला निवडून द्यावं असं आवाहन केलं आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी केलं. यावेळी राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, अशोक धोटे, धनराज देवके, बापूसाहेब हळदे, रामराव मुवाडे, प्रमोद हत्ती, दिगंबर सुरतकर, मंदार मंगळे, संदीप उपाध्ये, प्रतीक कोल्हे, धनराज भोयर, विजय देशमुख, राजू घुगल, महेश चकोले, मीनाताई तायवाडे, अरुणा मंडलिक, सविता नाथे, रुपाली चुनारकर, सोनाली उमाठे, वनिता घुगल उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, विशेष प्रतिनिधी.